SamruddhiMahamarg हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा EconomicCorridor आहे आणि म्हणूनच याला Hinduhrudaysamrat शिवसेना प्रमुख BalasahebThackeray SamruddhiMahamarg अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे 24 जिल्हे या महामार्गामुळे जेएनपीटी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजे आमच्या MSRDC विभागाचं, PWD विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो. MSRDCच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि सर्व कॉन्ट्रॅक्टर्सचं, इथे काम करणाऱ्या सगळ्या मजुरांचं, सगळ्या मशीन ओनर्सचं, सगळ्यांचं मी मनापासनं अभिनंदन करतो की एक इंजिनिअरिंग मार्वल हे या ठिकाणी आपण तयार केलं आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विकासामध्ये हा EconomicCorridor खूप महत्त्वाची भूमिका या ठिकाणी पार पाडेल.